ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमध्ये नागरिकांनी मध्यरात्री उशिरा आंदोलन केलंय. उल्हासनगरच्या कॅम्प नंबर पाचच्या भाटिया चौकात रस्त्यावर झोपून आणि ठिय्या मांडून खोदलेल्या रस्त्यांच्या विरोधात नागरिकांनी तीव्र आंदोलन छेडलंय. यावेळी महापालिकेच्या विरोधात नागरिकांनी घोषणाबाजी केली. पोलिसांनी आंदोलनस्थळी जाऊन आंदोलनकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. उल्हासनगर शहरात एकाच वेळी सगळीकडे सध्या भुयारी गटाराच्या कामासाठी रस्ते खोदण्यात आले. गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून हे रस्ते खोदल्यानंतर ते रस्ते सुस्थितीत करण्याची गरज होती, मात्र काम झाल्यावर केवळ माती टाकून हे रस्ते तसेच ठेवण्यात आले. त्यामुळे धुळीचं साम्राज्य निर्माण होऊन नागरिकांना त्याचा प्रचंड त्रास होतोय. विशेषतः या रस्त्यावरून वाहने गेल्यानंतर आजूबाजूच्या परिसरात असलेल्या नागरिकांच्या घरात धुळीचं साम्राज्य निर्माण होत आहे. तसेच या धुळीमुळे वृद्ध आणि लहान मुलांना श्वसनाचे विकार जडू लागलेत. शिवाय अपघातांचं प्रमाणही वाढलंय. गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून महापालिका प्रशासनाकडून हे काम केलं जात असताना केवळ दुर्लक्षितपणामुळे नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आणि त्यांच्या या समस्याकडे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करत असल्याचा नागरिकांनी स्पष्ट केलंय. येत्या आठवड्याभरात हे रस्ते सुस्थितीत झाले नाहीत तर मात्र तीव्र आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय.
आज नऊ महिने झालेत. हा बाजूचा रोड बघत असताना तुम्ही, याच्यावर आम्ही दोनदा आंदोलन केले आणि अनेक वारंवार आम्ही तक्रार देऊन प्रकाश भाई आम्ही वारंवार इथं आंदोलन करून सुद्धा याचं काय निबंध नऊ महिने झाले काम बंद पडलेले ते. आणि आता यांनी दुसऱ्या पण साईडचं रोड खोदायचं काम केलंय, चालू केलंय. त्याचं कारण फक्त यांचं बिलाचं काहीतरी काम दाखवायसाठी, यांना बिल पास होण्यासाठी अडकलेले पैसे काम चालू केले. पण याला लोकांच्या जीवाशी काही घेणं देणं नाही. लोक गाडीवाल्याला विचारलं तर तो बोलतो नगरसेवक. आता मला सांगा, बॉडी बरखास्त होऊन दोन वर्ष झाले, हा कोणता नगरसेवक, हा कोणता शेठ? आणि त्याच्या नगरसेवकाचा माणूस आम्हाला धमकी देतो, तू बात बोल, तू गाडी थांबवणार कोण, तुला बघून घेईन. हा धमकी देतो काय? आणि धमकी देणारा कोण? आज इथं समजा आग लागली तर फायर ब्रिगेडची गाडी येणार कशी? कोणी गर्भवती महिला असली, कोणी हार्ट अटॅकचा पेशंट असला तर ॲम्ब्युलन्स पास होणार कशी? लोक गरिबाचे लोक हे इथं लोक जीव तोडणार रस्त्यात, आणि नगरपालिकेचे ठेकेदार आणि नगरपालिकेचे अधिकारी बसून मस्त बिल काढणार आणि टक्केवारी आपली घेणार. लोकांच्या जीवाशी कुणाला काय पडलेलं नाही. त्यामुळेच हे काम थांबवलेलं आहे. जोपर्यंत नगरपालिकेचा अधिकारी, शासकीय अधिकारी देऊन आम्हाला काहीतरी याचं उत्तर देणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
पहिलं तर पुऱ्या शहरामध्ये जिकडे तिकडे सगळे खड्डे खोदून ठेवलेले आहेत.
हा रोड जो आहे, शासन काय सांगतंय, कायदा काय सांगतोय, नियम काय सांगतोय, जेव्हा ड्रेनेज लाईन एक साईडची त्यांच्या नाल्या गटारे बनलेल्या आहेत, तो रस्ता पूर्ण नाही झालेला, तो रस्ता खोदून ठेवला, दोन महिन्यापासून रस्ता खोदून ठेवलाय. लोक खड्ड्यात पडतात, महिला खड्ड्यात पडतात. मागच्या टायमाला रस्ता बनवण्यासाठी आम्ही लोकांनी आंदोलन केले, आंदोलन केलं, आमच्यावर गुन्हे दाखल केले, पण आता तो रस्ता बनवला नाही आणि हा रोड खोदून ठेवला मला. राहणं वाहनं येणार कसं, माणसं येणार जाणार कसे, लोकांच्या अनेक समस्या आहेत. हे धूळ बसून लोक बिमार होतात, लोकांचं जीवन धोक्यामध्ये आहे. याच्यासाठी आमची मागणी आहे आणि हे आंदोलन एकाच्या कुणाच्या नियंत्रणाखाली नाही आहे, हे सर्व एकजुटीने आंदोलन आहे. आणि आंदोलन आहे की हे रस्ते बनले पाहिजे, तो रस्ता बनवला पाहिजे, ते नगरपालिकेचे अधिकारी इथं आले पाहिजे, जो यांचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे रात्रीचं एक रोड न बनवताना दुसरा खड्डा कसा खोदून ठेवला, कुणाच्या परमिशन खोदून ठेवला, कोण परमिशन देणार आहे, कोण महाशक्ती आहे?
पण रात्रीच्या सुमारास हे आंदोलन का केलेलं आहे?
यांनी रात्रीचे खड्डे खोदा लागलेत म्हणून हे रात्री बसावं लागलं, दिवसा हे येऊ शकत नाही. तो रोड बघा ना, तुमच्या डोळ्यासमोर आहे, तिकडचा रस्ता खोदून ठेवलेला आहे, दोन महिने त्याने बनवला नाही आणि हा रस्ता रात्री खोदला.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.